आज आपण चाललेलो आहोत एका अशा ठिकाणी जिथे घडलेल्या युद्धामुळे युरोपचं भविष्यच बदलून गेलं आणि त्या एका युद्धामुळे या जागेला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली. तर हे ठिकाण ब्रसेल्सपासनं बाय बसने फक्त 1 तासाच्या अंतरावर आहे. तर भेटूयात तिथे गेल्यावर.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर आज आपण आलेलो आहोत वॉटरलू या ठिकाणी.
कदाचित बोर्ड पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर ह्या जागेला इतकी ऐतिहासिक पार्श्वभूमी का आहे? त्याचं कारण आहे नेपोलियन बोनापार्ट. नेपोलियन बोनापार्ट हे फ्रेंच एम्पेरियर आणि मिलिटरी कमांडर होते. कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल. तर त्यांनी त्यांच्या आयुष्याची शेवटची लढाई इथे
लढले आणि ते त्यात हरले.
तर फायनली आपण वॉटरलू या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, एक त्रिकोणी आकाराचा डोंगर आहे आणि त्यावर सिंहाची मूर्ती आहे. प्लस तुम्ही पाहू शकता म्युझियमही आहे, तेही आपण पाहणार आहोत. So let's move forward. जेव्हा तुम्ही एंटर करता तेव्हा त्यांनी सुरुवातीलाच मॅप ठेवलेला आहे. या मॅपप्रमाणे नेपोलियनचं हे लास्ट हेडक्वार्टर होतं जिथे ते थांबले होते आणि त्यांच्या स्टाफनी आणि त्यांनी इथे एक रात्र काढली होती 17 जून 1815 या दिवशी. सो ही युद्धभूमी आहे. पूर्ण लँड तुम्ही पाहू शकता, अजूनही मोकळी आहे. So welcome to the expo of legendary Napoleon. आता आपण आत जातो आहोत. आधी आपण तिकीट काढणार आहोत आणि त्यानंतर त्यांचं जे म्युझियम आहे ते आपण पाहणार आहोत. तर इथे आल्यावर तुम्हाला लॉकरची सुद्धा सोय आहे. तुम्ही तुमचे इसेन्शियल्स लॉकरमध्ये ठेवू शकता. आणि मला गंमत अशी वाटली की आधी मला वाटलं तिथे पे करावं लागेल, पण तसं नाही आहे. जेव्हा तुम्ही इथे 1 युरो पे कराल तेव्हाच हे लॉक खोलेल, उघडेल. आणि जेव्हा तुम्हाला तुमचं सामान परत घ्यायचं असेल तेव्हा तुम्हाला खोलल्यावर ते 1 युरो परत मिळून जाईल आणि लॉक तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही यात 1 युरो टाकाल. तर इथे दिलेल्या माहितीप्रमाणे हे जे कॉस्ट्यूम आहेत हे फक्त रिप्लिका आहे, जे पॅरेंट्स आणि स्टुडंटनी त्यांच्या मुलांनी बनवलेले आहे, जे कार्डबोर्डपासून बनलेले आहे. आणि दुसरं असं समजलं की 3 वर्ल्ड बॅटलफील्ड होत्या वर्ल्डमध्ये, ज्यामध्ये जपान एक होतं, जपान, त्यानंतर Waterloo in Belgium and Gettysburg in America, ह्या 3 ठिकाणी हे बॅटल होतं. आणि हे जे आहे ते समुराई आर्मर्स आहे, समुराई आर्मर्सचा कॉस्ट्यूम आहे.
सो this is हे मॉडेल ज्यांनी बनवलं आहे त्यांचं नाव आहे पीट प्रिन्सेन आणि त्यांच्याबद्दलची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे मॉडेल जगातलं सगळ्यात मोठं बॅटल फील्डचं मॉडेल आहे, जे बनवण्यासाठी त्यांना ऑलमोस्ट 30 वर्ष लागले. ज्यामध्ये त्याची जर तुम्ही हे पाहिलं साईज, तर ती साईज आहे 33 स्क्वेअर मीटर. त्याच्यामध्ये 10,000 फिगर्स वापरलेले आहेत आणि 1500 हॉर्सेस आहे. तर हे सगळं प्रिडिक्शन त्यांनी इथे दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सो त्याच्यामध्ये फ्लॅग्स आहेत, झाडं, जसं एक्झॅक्ट तेव्हा झालं असेल तो विचार करूनच हे सगळं बनवलं गेलेलं आहे. सो 30 वर्ष, it's not a small deal. आयुष्याचे 30 वर्ष फक्त हे सगळं बनवण्यासाठी घालवलं, पण हे आता अजरामर झालं आहे. आणि त्यांच्या पत्नीने तेवढीच साथ दिली, मिस्टर अँड मिसेस प्रिन्सेन. आणि त्यांची इच्छा होती की हे जे त्यांनी बनवलं आहे ते एक दिवस वॉटरलूच्या बॅटल फील्डच्या ह्याच्यामध्ये दाखवलं जाईल एक्झिबिशनमध्ये. आणि त्यांची ही इच्छा 7 जुलै 2020पासनं पूर्ण झाली आणि तेव्हापासून हे लोकांना बघण्यासाठी खुलं आहे.
तर आता आपण ग्राउंड फ्लोअरला चाललेलो आहोत, जिथे म्युझियम आहे आणि ह्या म्युझियममधून तुम्हाला युरोपच्या इतिहासातली बरीच माहिती कळेल. युरोपचं रिव्होल्युशन कसं झालं आणि इतिहासात काय काय घडलं हे सगळं तुम्हाला समजेल. इथे जास्त व्हिडिओ शूट नाही करता येणार म्हणून मी फक्त एक लुक तुम्हाला दाखवते आहे. आणि समोरचा जो फोटो आहे तो नेपोलियन बोनापार्ट यांचा आहे आणि इथे वापरलेले जे युद्धात वापरले जे हत्यार होते तेही त्यांनी इथे एक्झिबिशनमध्ये ठेवलेले आहेत. जसं तुम्ही तर म्युझियम पाहून झाल्यानंतर आपण निघालेलो आहोत पुढे आणि पुढे एक रूम होती ज्यामध्ये तुम्हाला ही छोटीशी फिल्म किंवा व्हिडिओ क्लिप दाखवली जाते, ज्यामध्ये 18 जून 1815 रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काय झालं, युद्ध कसं झालं, हमला प्रतिहमला, त्यांच्या युद्धनीती हे सगळं दाखवलं जातं. मूवी पाहून झाल्यावर आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे एक पॅराशूट सारखी रचना आहे आणि ज्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी डिस्प्लेला युद्ध कसं घडलं असेल तेच दाखवलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला युद्धाबद्दलची जास्तीत जास्त माहिती पुरवण्याचा हा प्रयत्न आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे वेलिंग्टनचे कुठले कुठले सैनिक होते किंवा त्यांचा कॉस्ट्युमचा कलर काय होता आणि नेपोलियनचे कोणते सैनिक होते, त्यांच्या कॉस्ट्युमचा काय कलर होता, इथपासून सगळी माहिती त्यांनी पुरवली आहे. आता आपण जात आहोत पुढे.
त्यांची पुस्तकं पण तुम्हाला इव्हन इथे मिळतील. So it's Napoleon 1815 Waterloo. मुलांसाठीचे गेम्स, ते सोल्जर्स कसे असतील, त्यांचा मॅप, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे गेम्समधनं तुम्हाला त्या युद्धाबद्दल थोडीशी आयडिया येऊ शकते असं मला वाटतं.
Attendez, il y a des tableaux de... Oh, il y a des boules à neige. तर इथे बऱ्याच ऐतिहासिक ठिकाणी किंवा काही मेन मेन क्रिसमस मार्केटमध्ये तुम्हाला असे सोवेनियर कॉईन मिळतील आणि तो एक कॉईन 3 युरोंचा आहे, ज्याच्यावर तुम्हाला ऐतिहासिक ज्या गोष्टी झाल्या आहेत त्याची प्रिंटआउट मिळेल. जसं आता तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही जर यात 3 युरो टाकले तर तुम्हाला हे असं कॉईन मिळेल वॉटरलूचं आणि हे आहे वेलिंग्टन. सो असे कॉईन्स तुम्हाला एक आठवण म्हणून तुम्हाला मिळू शकता आणि इवन तुम्ही नोटही घेऊ शकता. आता आपण आलेलो आहोत पॅनोरोमा हे पेंटिंग बघण्यासाठी. तेव्हाच्या काळी बऱ्याच पेंटिंग असायच्या 19th सेंचुरीमध्ये, बट काहीच आता काहीच बाकी राहिलेले आहेत. लार्ज व्हर्जन आहे. विचार करा, हे पेंटिंग करायला त्यांना किती दिवस लागले असतील. So it's a special one आणि हे पेंटिंग करणारे खूप कमी लोक आहेत आणि कंटिन्यू हे म्युझिक चालू आहे, त्यामुळे असं वाटतं की खरंच it's a battle field. तुम्ही खाली पाहू शकता, घोड्यांचे अवशेष वगैरेही त्यांनी स्कल्पचरच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जिवंत इतिहास उभा करण्याची पद्धत अतिशय छान वाटली आणि पेंटिंग खरंच खूप जिवंतपणा दाखवते. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे बोर्ड दिसतील जे पेंटिंगमध्ये काय चाललं आहे तुम्हाला सांगतील. सो ह्या पिक्चरमध्ये तुम्ही पाहू शकता, नेपोलियन स्टाफच्या समोर उभे आहेत. So I think he is the Napoleon. Now आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय.
युद्धात जे सैनिक शहीद झाले होते त्यांची आठवण राहावी म्हणून हे लायनस माउंटन बांधण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे वाचू शकता. तर आता आपण वरती चढतोय आणि ह्या जवळजवळ 150 ते 200 स्टेप्स आहेत आणि प्रचंड थंडी आहे, 0 अंश सेल्सिअस तापमान आहे, पण मजाही तितकीच येते. तर भेटूयात. तर आता इतकी मेहनत करून वरपर्यंत पोहोचलेलो आहोत, तर हा सुंदर व्ह्यू बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि खूप छान वाटतं आहे. लांब लांबपर्यंत सगळीकडे हिरवेगार शेत आहे आणि थोडा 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 पाऊसही येतो आहे आणि तुम्हाला जागोजागी अशा दुर्बीण इथे दिसतील, जेणेकरून तुम्ही लांबचंही पाहू शकता, कारण फॉग असल्या कारणाने तुम्हाला लांबचं व्यवस्थित दिसत नाही आणि बरेचदा इथे फॉग असतोच. आणि बेल्जियम हा पूर्ण ही जी कंट्री आहे, इथे कुठेही डोंगर नाही आहेत, पूर्ण फ्लॅट एरिया आहे. त्यामुळं हे स्पेशली त्याकरता बांधण्यात आलेलं आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे त्यांनी गायडन्ससाठी एक फिगर्स ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे सैनिक आहेत, एक रेड कलरचे आणि एक ब्ल्यू कलरचे, एक वेलिंग्टनचे आणि एक नेपोलियनचे, जे समोरासमोर उभे आहेत.
आपण इथून आलो होतो, तिथे पार्किंगसाठी जागा आहे आणि मग तुम्हाला चालत चालत येऊन इथपर्यंत पोहोचायचं आहे, जिथे आपण म्युझियम पण पाहिलं आहे. आणि
तर आता बुट्टू the lion पाहून झाल्यावर आपण परत निघालेलो आहोत आणि जाताना तुम्हाला रिसेप्शनच्या इथे एक रेकॉर्डिंग सतत प्ले केलेली दिसेल, ज्यामध्ये ते असं दाखवतात की इथे समरमध्ये छोटीशी युद्धभूमी तयार केली जाते. डमी सैनिक, डमी रणगाडे हे सगळं आणलं जातं आणि लहान मुलांना ते दाखवलं जातं, कारण त्यांना कळावं की मिलिटरी कॅम्प कसा असतो, तिथे फायरिंग कशी केली जाते, युद्ध कसं होतं, हे त्यांना लाईव्ह दिसावं म्हणून हे समरमध्ये या गोष्टी केल्या जातात. टेंट पण इथे असतात आणि ही जी लहान मुलं आहेत ती त्या सैनिकांचे कॉस्ट्युम्स घालू शकतात, त्यांची बंदूक वगैरे हाताळू शकतात, जेणेकरून त्यांना युद्धाबद्दलची माहिती होईल आणि हे सगळ्या गोष्टी ते बारकाईने शिकू शकतात. तुम्ही पाहू शकता इथे. तर आता आपण पुढे जातो आहोत एका
निसर्गाचं सौंदर्य खरंच अफाट आहे. एक पानही नाही आहे त्या झाडाला, पण तरीही एकदम छान आणि युनिक वाटतंय.
तुम्ही त्याच्यातही माहिती घेऊ शकता. बराचसा भाग आता पडलेला आहे, पण तरी त्यांनी तितकं जतन केलं आहे आणि पाहू शकता.
आणि आता 1.5 किलोमीटर चालल्यानंतर आम्ही फायनली तिथे पोहोचलेलो आहोत. बघूयात आत काय आहे.
आणि इथेही युद्धाबद्दलची बरीच माहिती तुम्हाला मिळेल. त्या काळाचे अवशेष, त्या काळाचे कॉईन्स, त्या काळाच्या बंदुका, ही सगळी माहिती तुम्हाला इथे मिळेल. आणि इथेही छोटीशी व्हिडिओ क्लिप सतत प्ले केली जाते. आणि आता आपण पुढे जाऊयात. तर इथल्याही बऱ्याच परिसराची हानी झालेली आहे. बराच परिसर आता नाही, बाकी नाही आहे, पण तरीही त्यांनी जेवढं शक्य होईल तेवढं जतन करण्याचा प्रयत्न केला. आता आपण इथली एक रेकॉर्डिंग ऐकूयात जी युद्धाबद्दल सांगतीये.
On the evening of the 17th of June, the day before the battle, Hougoumont was occupied by four light companies, about 400 men drawn from the British Guards battalions that were in position on the Allied ridge to the north. On the morning of the battle, understanding the importance of holding Hougoumont, Wellington ordered a battalion of Nassau troops and several hundred Hanoverian sharpshooters to reinforce the garrison. He put Lieutenant Colonel MacDonald of the Coldstream Guards in overall command. At about 11:30, the French attack on Hougoumont began. The Second Corps of General Reille were given this task, and the first troops to advance were commanded by Prince Jerome, Napoleon's brother. The British artillery opened fire from the ridge on the advancing French troops, and their fire was returned by the French artillery. The French advanced a heavy stream of Light infantry that attacked into the wood, supported by Poles. The French skirmishers slowly pushed the Allies back towards the farm and succeeded in capturing the wood. Many of the
French soldiers tried to scale the garden walls, but were
Good morning, gentlemen. I hope you slept well last night. We have a long and busy day ahead of us. I have been nominated by His Grace, the Duke of Wellington himself, as the officer responsible for
तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि अंधारात माउंट लायन हे असं दिसतं, तर ते तुम्ही पाहू शकता. तर आता आपली ही बस आलेली आहे आणि आपण या बसने निघालेलो आहोत.
तर प्रत्येक देशाला त्याचा स्वतःचा असा काही इतिहास असतो आणि तो नकळतपणे आपल्याला बरंच काहीतरी शिकवून जातो. तर ते जाणून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून भूतकाळात झालेल्या चुका परत होणार नाही ह्याची आपण काळजी घेऊ शकतो. आणि ही सुंदर क्रिसमसची लायटिंग पाहून आम्ही जातो आहोत आमच्या घराकडे. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये असंच काहीसं नवीन घेऊन. धन्यवाद. जय महाराष्ट्र. काळजी घ्या.